मंडळी, महायुती सरकारच्या गेल्या टर्ममध्ये dhananjay munde हे कृषी मंत्री असताना त्यांच्या विभागात तब्बल 88 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी केला. त्यांनी पत्रकार परिषद घेण्याआधीच मी जे काही खुलासे करेन त्यानंतर dhananjay munde यांना राजीनामा द्यावाच लागेल म्हणत त्यांनी मुंडे यांच्यावर आरोपांची राळ उठवून दिली होती. खरं तर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी dhananjay munde यांची पाठराखण केल्यापासून anjali damania यांनी मी त्यांना पुरावे देऊन dhananjay munde यांची दुसरी बाजू दाखवून देईन असं मीडियाला सांगितलं होतं. त्यानंतर आज त्यांनी अनेक गंभीर आरोप करत dhananjay munde यांना टार्गेट केलं. पण त्यानंतर स्वतः dhananjay munde यांनी प्रेसला सामोरं जाऊन त्यांचे आरोप खोडून काढले. दरम्यान या दोन्ही पत्रकार परिषदांवेळी नेमकं काय घडलं, काय आरोप प्रत्यारोप झाले, अजितदादांनी कशासाठी चौकशी समिती स्थापन केली आहे आणि मुंडे यांना आता राजीनामा द्यावा लागणार का, त्याचाच आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे anjali damania यांनी dhananjay munde कृषी मंत्री असतानाची काही कागदपत्र आणि आकडेवारी दाखवून अतिशय धक्कादायक गौप्यस्फोट केले. त्या मंगळवारी मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होत्या. त्यांच्या आरोपांनुसार मंत्री शेतकऱ्यांचे पैसे कसे खातो, कायदे पायदळी तोडून कसं काम केलं जातं याचे पुरावे मी तुमच्यासमोर मांडत आहे. राज्य शासनानं डीबीटी योजनेबाबत काढलेल्या GR नुसार शेतकऱ्यांना सगळ्या योजनांचे सर्व पैसे त्यांच्या बँक खात्यामार्फत देण्यात यावेत असं नमूद करण्यात आलं होतं. यामधून महाबीज, KVK आणि MIDC या सरकारी कंपन्यांना वगळण्यात आलं होतं, कारण या कंपन्या स्वतः उत्पादन करतात, त्यामुळे त्यांच्याशी संबंधित योजनांचे पैसे डीबीटीच्या माध्यमातून दिले जात नाहीत. 12 सप्टेंबर 2018 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक GR काढला होता. यामध्ये डीबीटी वर्गवारीत येणाऱ्या 62 घटकांचा समावेश होता. या यादीत मुख्यमंत्री एखादा घटक वाढवू शकतात, मात्र तो वगळू शकत नाहीत. डीबीटी यादीतून एखादा घटक वगळायचा असल्यास राज्याचे मुख्य सचिव, वित्त आणि नियोजन खात्याचे सचिव यांच्या समितीची मंजुरी लागते. मात्र लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी 12 मार्चला राज्य सरकारने एक GR काढला. यामध्ये कृषी आयुक्तांना शेतीशी संबंधित गोष्टींच्या खरेदीसाठी नियंत्रण अधिकारी करण्यात आलं होतं. प्रवीण गेडाम तत्कालीन कृषी आयुक्त होते. त्यांनी हा GR निघाल्यानंतर 15 मार्चला स्पष्ट केलं होतं की आपण खरेदीची स्कीम राबवणं चूक आहे, कारण आपण ज्या गोष्टींचं टेंडर काढणार आहोत त्याचं उत्पादन महाबीज किंवा MARDC करत नाही, त्यामुळे याच्याशी संबंधित योजनांचे पैसे डीबीटी अंतर्गत दिले गेले पाहिजेत असं प्रवीण गेडाम यांनी सांगितलं होतं. प्रवीण गेडाम यांनी यासंबंधीची सर्व माहिती मंत्री dhananjay munde यांना दिल्याचेही नमूद केले आहे. महाबीज आणि इतर कंपन्या ज्या गोष्टी बनवत नाहीत त्याचे पैसे शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे दिले गेले पाहिजेत, आपण त्या वस्तू घेऊ शकत नाही असं प्रवीण गेडाम यांनी सांगितलं होतं.
तर dhananjay munde यांनी कृषी खात्याच्या संचालकांना आणि डेप्युटी सेक्रेटरी यांना तसे न करण्याचा सल्ला दिला. dhananjay munde यांनी 15 मार्चला अजित पवारांना गाठलं आणि डीबीटी ऐवजी टेंडर काढण्याची परवानगी मिळवली. अजित पवारांनी यावर सही केल्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मुंडे यांनी सुचवलेले घटक डीबीटीच्या यादीतून वगळण्याची परवानगी दिली. पण मुख्यमंत्र्यांना तसा अधिकार नव्हता. पण अजित पवारांची सही पाहून एकनाथ शिंदे यांनी सही केली असावी अशी शक्यता anjali damania यांनी बोलवून दाखवली. तसंच त्या पुढे म्हणाल्या, dhananjay mundeंच्या कृषी मंत्री पदाच्या काळात nano urea, nano DAP, battery sprayer, metaldehyde आणि कापूस बॅगा यांच्या खरेदीत मोठा घोटाळा झाला. नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीची निर्मिती इस्को नावाची कंपनी करते. नॅनो युरियाची अर्धा लिटरची बाटली 92 रुपयांना मिळते, पण dhananjay munde यांच्या अध्यक्षतेखाली हीच बॉटल 220 रुपयांना खरेदी करण्याचं टेंडर काढण्यात आलं. त्यावेळी कृषी खात्यानं 19,68,408 बाटल्या खरेदी केल्या, तर नॅनो डीएपीची 269 रुपयांची एक बाटली 590 रुपयांना खरेदी करण्यात आली. तर बॅटरी स्प्रेयरचा बाजारभाव 2496 रुपये असताना कृषी खात्यानं एक स्प्रेयर 3425 रुपयांना विकत घेण्यात आला. जुलै 23 ते नोव्हेंबर 24 एका वर्षात या व्यक्तीनं इतका अफाट पैसा, तो पण शेतकऱ्यांचा पैसा खाल्ला असेल तर अशा लोकांना त्या पदावर राहण्याची, त्यांचं मंत्रिपद ठेवण्याची खरंच गरज आहे का, याचा विचार मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे. एकूण 161.68 कोटी रुपयांचा घोटाळा झालाय असा आरोपही दमानिया यांनी केला आहे. दरम्यान मी सादर केलेले पुरावे कोणीही नाकारू शकत नाही असंही त्या म्हणाल्या. त्यांच्या या आरोपानंतर एकच खळबळ उडाली. दरम्यान त्यांची पत्रकार परिषद संपली की dhananjay munde यांनी पत्रकार परिषद घेत त्यांनी केलेले सर्व आरोप फेटाळले. त्यांनी anjali damania यांचा उल्लेख अंजली बदनामिया असा केला. त्यांच्या म्हणण्यानुसार जी प्रक्रिया राबवली गेली ती पूर्ण मान्यतेनेच राबवली गेली. त्यामध्ये विविध कंपन्यांकडून स्पर्धात्मक दर मागवले होते. त्यात जास्तीत जास्त कंपन्यांनी यात सहभागी व्हावं म्हणून निविदा प्रक्रियेला दोनदा मुदत वाढ दिली. कोणी दोन वेळा मुदत वाढ देईल का असा सवाल dhananjay mundeंनी उपस्थित केला. ते पुढे म्हणाले की नॅनो युरिया किंवा नॅनो डीएपीचे दर संबंध देशात समान आहेत, त्यामुळे यात तफावत आहे. अमुक कोटीचा भ्रष्टाचार झालाय हे म्हणणं म्हणजे जनतेला फसवणं आहे. दादांत खोटं बोलणं, त्यातून सनसनाटी निर्माण करणं. अंजलीताई आरोप करायच्या, त्यावर विश्वास राहायचा, आता तो राहिला नाही. अधिक टिकाऊ आणि 6 महिन्याऐवजी 1 वर्षाची गॅरंटी देणारा, त्यात इतर राज्यांपेक्षा 2857 रुपयात हा पंप शासनाला पडला आहे. या पंप खरेदीत ज्या ज्या शेतकऱ्यांना पंप मिळाले त्यांनी आमचे आभार मानले आहेत. कापूस साठवणूक बॅगेच्या खरेदीवर त्या बोलल्या, याची किंमत कुणी करावी हा प्रश्न निर्माण झाला होता. त्यावेळी राज्यात कापसाला भाव नव्हते. कापूस शेतकऱ्यांच्या घरात होता. कापसावर अनेक वेळा फवारणी केली, त्यामुळे घरातील लोकांच्या त्वचेवर परिणाम झाला. त्यामुळे कापूस बॅगा खरेदी करण्याचा निर्णय घेतला. सिरकॉट इंडिया ही केंद्राची स्थापना आहे, त्यांनी किंमत ठरवून दिली. जी किंमत ठरवून दिली त्यापेक्षा कमी किमतीत बॅगा खरेदी केल्या आहेत. आता प्रत्येक गोष्टीत खरेदीची किंमत काय दमानियांना विचारून सरकारने खरेदी करायची, त्यावेळी उचित आणि बाकी उचित नाही. त्यांना विचारून दर देईल ते योग्य आणि नाही दिला तर भ्रष्टाचार असं समजायचं. आजवर अनेक आरोप माझ्यावर झाले. आज 58वा दिवस आहे.
मी आणि मीच दमानियांनी बीडला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, बहुजन समाजाला बदनाम करण्याचे प्रयत्न केले. एवढंच नाही तर त्यांच्या बुद्धीची कीव करावी का? त्या हुशार आहेत, मला आदर आहे. जे आरोपी पकडायचे त्यांचा खून झाला म्हणाल्या, हा त्यांचा खोटारडेपणा बाहेर नाही आला. माझं मीडियाला चॅलेंज आहे. अंजली बदनामी यांनी बदनामी करण्यापलीकडे त्यांनी केलेला एक तरी आरोप या राज्यात देशात कुठेतरी टिकलाय का? सत्य झाला का? असा सवालही धनंजय मुंडेंनी उपस्थित केला. धनंजय मुंडे पुढे म्हणाले, त्यांना परत राजकारणात यायचं असेल त्यामुळे न्यूज व्हॅल्यू वाढवण्याचा विषय असतो, त्यामुळे खोटे आरोप करू नका. ऑफिस आणि प्रॉफिटचा विषय काढला. थर्मल पॉवरने जी घाण केली आहे ती घाण थर्मल पॉवरने पैसा देऊन काढावी अशी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे. याबाबत त्यात शासकीय पद आहे. माझ्या कंपनीत माझ्या बायकोला बसवलं की मी बसवलं, ती 2006ची कंपनी आहे. त्या राखेमुळे सिमेंट इंडस्ट्री आली आहे, रोजगार आलाय. ज्या वेळेस राख बॅगमध्ये जात नव्हत्या तेव्हा राखेचे तळ असायचे. आमच्याकडे 2-4 तळे आहेत, ते साफ करायला नको. मे महिन्यात आल्यावर आमची परळी धुळीत दिसते, राखेत दिसते. यावरही आरोप करायचे. ऊर्जा विभागानं म्हणावं ही राख घेऊन जाणं बेकायदेशीर आहे. याचा अर्थ आम्ही शांत बसलो असं कुणी समजू नका. आम्हाला बोलता येत नाही, आमच्याकडे काहीच नाही. मीडियात यायचं, स्वतःचा प्रभाव निर्माण करणं अवघड नाही. 5 वर्ष विरोधी पक्षात होतो. बीडमध्ये भयंकर घटना घडली आहे, ही संवेदनशील घटना आहे. आरोपींना फासावर लटकवणं जबाबदारी आहे. यातून वादावर वाद नको म्हणून आम्ही गप्प बसतो. पण एक विषय शांत झाला तर दुसरा विषय काय करायचंय? अंजलीताई बदनामिया यांना माझ्यावर सातत्यानं आरोप करण्याचं काम ज्याने कुणी दिलं असेल त्यांना आणि anjali damania यांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत. साप म्हणून भुई थोपाटणं, मीडियातून सनसनाटी निर्माण करणं आणि एखाद्याचं राजकीय आणि सामाजिक आयुष्य संपवणं एवढं सोपं नसतं, असंही dhananjay munde म्हणाले. दमानिया यांच्यानंतर जरांगे पाटलांनी मुंडे यांना टार्गेट केलं. ते म्हणाले, पहिल्यापासूनच तो खूपच घोटाळेबाज, लफडेबाज आहे. राज्याला तो मोठा दुर्दैवी डाग आहे. गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, ओबीसींचं सहकार्य घ्यायचं आणि त्यांच्याच ताटात माती कालवायची हा त्याचा एक पिंड झालेला आहे. गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं, त्यांनाच मग चुरून खायचं, ही त्याची पूर्वीपासूनची पद्धत आहे. ती आता उघडी पडली. आधी लोक बोलत नव्हते, आता बोलायला लागले. या राज्यातला एक मंत्री एवढा भ्रष्टाचार करत असेल तर सरकार त्याला जवळ करतच कसं, हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे. मी पण आता त्याच्या मागं लागणारच आहे. मी ज्या ज्या वेळेस मागं लागतो तेव्हा माणसाला टेकवितोच, त्याशिवाय आपण गप्प नाही बसत. आपण टेकवणार म्हणजे टेकवणार. त्याच्या हातून खूप वाईट कृत्य त्याच्या टोळीने घडवून आणलंय, त्याला आता सुट्टी नाही. आज माझ्या काही तपासण्या आहेत, उद्या सुट्टी घेतल्यानंतर मी अंतरवाली सराटीत जाऊन दर्शन घेणार, त्यानंतर शहागंज अंकुशनगरला जाणार. त्यामुळे मी आता बरोबर टप्प्याटप्प्याने मागं लागतोय, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. तसंच पुढे ते म्हणाले, सगळे लोक सारखेच आहेत, यांना फक्त त्यांच्यावर प्रेम आहे, बाकीच्या जनतेवर प्रेम नाही. anjali damania यांनी सांगितलं ते शॉकिंग आहे.
गोरगरीब शेतकऱ्यांचं रक्त नका पिऊ रे असं म्हणत जरांगे पाटलांनी राग व्यक्त केला. म्हणजे आता प्रश्न असा आहे की येत्या काळात या सगळ्या आरोपांमुळे dhananjay munde अडचणीत येणार का? कारण कालच अजितदादांनी सगळ्या आरोपांची चौकशी करण्यासाठी पक्षांतर्गत चौकशी समिती स्थापन केल्याचं बोललं जात आहे. अजितदादा ऍक्शन मोडमध्ये आल्यामुळे आता सर्वांच्या नजरा त्या चौकशी समितीच्या अहवालाकडे लागल्या आहेत. anjali damania यांच्या आरोपात सत्यता आढळली तर मग मुंडे यांचा मंत्रिपदापासून पत्ता कट होणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.